रूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि जय पालय माम्।
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे इसवी सन दोन हजार पंचवीस, आज पंचमीचा दिवस. खरं तर तिथीप्रमाणे कालही पंचमी होती आणि आजही पंचमी. त्यामुळे जगदंबेचा आपल्या प्रिय सखीला भेटण्याचा उत्सव हा आज नवरात्राच्या सहाव्या दिवशी पण पाचव्या माळ्याचा. जगदंबा र-
ಚಾಚುತ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ ಶಿವ ಶಿವ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ. ಎದ್ದು ಬಿದ್ದಲ್ಲಿ ತೊಡೆಗಳ ಚಾಚುತ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ, ಶಿವ ಶಿವ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ. ಎದ್ದು ಬಿದ್ದಲ್ಲಿ ತೊಡೆಗಳ ಚಾಚುತ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ, ಶಿವ ಶಿವ ಕಾಯಬೇಕು ನಮಗ. ತಿಳಿದ ಮಂದಿ ಕುಂತಿರಿ ಕಿಕ್ಕಿರಿದ ಕಥಿ ಕೇಳುವುದಕ್ಕ, ತಿಳಿದ ಮಂದಿ ಕುಂತಿರಿ ಕಿಕ್ಕಿರಿದ ಕಥಿ ಕೇಳುವುದಕ್ಕ. ಸುಣ್ಣ ಬೆಣ್ಣಿಯ ಗುರುತ ತಿಳಿದ ನೀವು ಬೆಣ್ಣೆ ಹೀರಬೇಕ ಸ್ವಾಮಿ, ಬೆಣ್ಣೆ ಹೀರಬೇಕ. ಸುಣ್ಣ ಬೆಣ್ಣಿಯ ಗುರುತ ತಿಳಿದ ನೀವು ಬೆಣ್ಣೆ ಹೀರಬೇಕ ಸ್ವಾಮಿ, ಬೆಣ್ಣೆ ಹೀರಬೇಕ. ಶ್ರೀಗಣರಾಯ ಪಾರ್ವತಿ ತನಯ ಶರಣು ಶರಣು ನಿನಗ, ಶ್ರೀಗಣರಾಯ ಪಾರ್ವತಿ ತನಯ ಶರಣು ಶರಣು ನಿನಗ, ಶ್ರೀಗಣರಾಯ ಪಾರ್ವತಿ ತನಯ ಶರಣು ಶರಣು ನಿನಗ. ಶ್ರೀ ಗಣರಾಯ ಶರಣು ಶರಣು ಶ್ರೀ ಗಣರಾಯ ಶರಣು ಶರಣು ಶ್ರೀ ಗಣರಾಯ ಶರಣು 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 ಶರಣು.
ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. ಆ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ಮಾಡುತ್ತ, ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ಮಾಡುತ್ತ, ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. ಸಕ್ಕರೆ ತೂಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಲಗಿರಿ ರಂಗನ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
अशी कथा करवीर महात्म्यामध्ये पाहायला मिळते आणि त्या कथेचं जणू काही पुनर्प्रक्षेपण करावं अशा पद्धतीने ती कथा पुन्हा करवीरामध्ये आकाराला येते. करवीर निवासीच्या भक करवीर निवासिनीच्या भक्तांना या कथेचा पुनःप्रत्यय प्रत्येक वर्षी मिळत राहतो आणि तो हा आजचा दिवस म्हणजे नवरात्र सोहळ्यातला पंचमीचा दिवस.
आज शारदीय नवरात्र महोत्सवातली ही पंचमी तिथी, पण करवीर निवासिनी आपल्या प्रिय सखीच्या भेटीला निघाली. एरवी फुलांच्या पाकळ्यांचा फुलांचा वर्षाव जगदंबेवरती होत असतो, पण आज वरुणराजाने ही जबाबदारी स्वतःकडे स्वीकारली. त्यामुळं अखंड पावसाच्या धारांमध्ये करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई टेंबलाईच्या भेटीला निघाली. टेंबलाई अर्थात त्र्यंबुली म्हणजे कोल्हापूरकरांची प्रिय देवता. कोल्हापूरकरांचा जितका विश्वास, जितकं प्रेम या करवीर निवासिनीवरती आहे, याच्यामध्ये काकणभर सरस प्रेम या त्र्यंबुलीवरती आहे. ही अतिशयोक्ती नाही किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाढवून चढवून सांगणं नाही, पण असं जरी म्हटलं तरी करवीर निवासिनीलाही वाईट वाटणार नाही, कारण तिचा साक्षात तिचा सुद्धा प्रेमभाव जिच्या बरोबर आहे अशी सखी त्र्यंबोली अर्थात टेंबलाबाई. आणि या टेंबलाईच्या भेटीला आपल्या मंदिराच्या पूर्व दरवाजातून मार्गस्थ होत असलेली ही करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाईच्या पालखीची सकाळची दृश्य. जुन्या राजवाड्यातून अंबा देवघरातून श्री तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असणारी पालखी, त्याचबरोबर शाही लवाजम्यासह ही जगदंबा राजगुरू सिद्धेश्वर बुवा महाराजांच्या पालखीसह ही जगदंबा त्र्यंबोली भेटीला निघाली. हा सोहळा मार्गस्थ होताना करवीर निवासिनी करवीर नगर वाचन मंदिरच्या समोरच्या रस्त्यानं गुरु महाराज आणि करवीर निवासिनी हे नगर वाचन मंदिरच्या समोरच्या रस्त्यानं मार्गस्थ होतात. पण श्रीमन महाराज छत्रपतींचा जो लवाजमा आहे अर्थात आई अंब तुळजाभवानीची पालखी आणि छत्रपती शिवरायांची मूर्ती असलेली ही पालखी, ही पालखी आणि लवाजमा मात्र छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला, पूर्णाकृती पुतळ्याला प्रदक्षिणा घालून थेट आत्ताच्या शिवाजी रोडवरून छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरून बिंदू चौकातून पुढे मार्गस्थ होतो. याचं कारण असं आहे की हा लवाजमा पूर्वी हत्ती, घोडे, उंट या सगळ्यांनी सजलेला असायचा आणि त्यामुळं हा लवाजमा या दिशेने मार्गस्थ होत असतो. आपण पाहतोय हा करवीर छत्रपतींचा शाही लवाजमा त्र्यंबोली भेटीला निघालेला, सनई ताशांचा निनाद, माग करवीर सैन्याचा ध्वज असणारा भगवा करवीर सैन्याचा ध्वज असणारा जरी पटका आणि त्याच्यानंतर लाल कनातीखाली झाकलेल्या तलवारी, तोफ, बँड आणि त्याच्यानंतर श्री तुळजाभवानी आणि छत्रपती शिवरायांची पालखी त्र्यंबोलीकडे मार्गस्थ. कनातीखाली झाकलेल्या तलवारी घेऊन ही रिसाला आणि त्यानंतर हा पारंपरिक बँड आणि त्यानंतर ही जगदंबा आदिशक्तीच्या त्र्यंबोली भेटीच्या सोहळ्याला हा सगळा लवाजमा मार्गस्थ होतोय. ही नगरी करवीर छत्रपतींची.
पारंपरिक गोंधळाच्या गाण्यात सुद्धा आई ग अंबाबाईचा सोन्याचा झुबा म्हणताना पुढची ओळ येते, तू तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. ही केवळ कविकल्पना नाही, राजर्षी छत्रपती शाहू महाराज तसं राज छत्रपती राजाराम महाराज यांच्या बाबतीत अनेकदा उल्लेख असा मिळतो की या सगळ्या पालखी सोहळ्याच्या वेळेला, अर्थात या पंचमीच्या पालखी सोहळ्याच्या वेळेला तर महाराज वाहनावरून विराजमान होऊन, पण अष्टमीला ज्या वेळेला गुजरीतून महाराज ची पालखी या जगदंबेबरोबर येत असते त्यावेळेला स्वतः महाराज चालत यायचे अष्टमीच्या पालखीला, असा उल्लेख मिळतो अष्टमीच्या वाहनाला. त्यामुळे तुझ्या गस्तीला राजा कोल्हापूरचा हिंडे म्हणजे तुझ्या या संरक्षणाला साक्षात करवीरचा राजा उभा राहतो. अर्थात श्रीमन महाराज छत्रपतींनी या जगदंबेचं रक्षण करणं हे केवळ काव्यात्मक रीतीने नाही, तर काल आपण जसं बघितलं तर या शक्तिपीठाचा सगळा लवाजमा, सगळा सोहळा श्रीमन महाराजांनी सांभाळला आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याला एक वेगळं कोंदण दिलं. ते म्हणजे आपण पाहतोय की एकोणीसशे दोन साली स्थापन झालेल्या छत्रपती मिल्स, छत्रपती शाहू मिल्स या शाहू मिलच्या शाहू मिल्स ही स्थापन केलेली सूत कापड गिरणी, आणि या कापड गिरणीमध्ये करवीर निवासिनी आई महालक्ष्मी अर्थात अंबाबाई काही क्षणांसाठी थांबते. महाराजांनी या नगरीच्या उद्योगासाठी, या नगरीच्या वैभवासाठी निर्माण केलेली ही शाहू मिल
नाही रे.
अगदी नव्वदच्या दशकापर्यंत किमान तीन ते साडेतीन हजार घरांचा रोजगार असणारी ही शाहू मिल साधारणपणे तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुण्यस्मरणाला शंभर वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला या शाहू मिलमध्ये
मग I love you बोलला पाहिजे, ते महत्वाचं आहे. जा आधी विचारून ये. पराजू, पराजू,
अरे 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 अरे, पडशील.
जिल्हा प्रशासनानं अनेक कार्यक्रम घेतले आणि त्यावेळेला कोल्हापूरकरांना या शाहू मिलचा खऱ्या अर्थानं परिचय
काय झालाय?
तुझं नाव जरी ऐकलं ना
झाला, म्हणजे या पिढीला खऱ्या अर्थानं परिचय झाला.
तरी धडधडायला लागलंय रे.
अजूनही या शाहू मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांची पिढी
आपण डॉक्टरकडे जायचा काय? तू सरळ बोल ना, I love you हाय की नाही?
या ठिकाणी हयात आहे, त्यांच्या आठवणी आहेत, स्मृती, कार्यकालातल्या त्या सगळ्या कथा अनुभवताना असं वाटलं आपण फक्त राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं नावच घेतो, फक्त त्यांच्या
तू समजून घेणार रे दगडू. तू असं काहीतरी बोलायला लागलास ना की माझ्या मनाच्या डोहात तरंग उठायला लागतात.
कसले डोह, कसले तरंग.
नावाचा जयघोषच करतो,
आपल्याला आठवत आहे ना, तुला नाचायचं असेल ना तर तू नाचत नाही.
त्यांना कृतिशील अशी आदरांजली वाहण्याचं कर्तव्य मात्र आपल्याकडून होत नाही.
अपलम चपलम दहंडी, आणि आता बोलायचं तर बोलत नाही.
या तीन साडेतीन हजार घरांमध्ये जी भाकरी महाराजांच्या निर्वाणानंतर अगदी ऐंशी नव्वद
उद्या तू आपल्या बरोबर मलेरियाच्या बहिणीच्या हळदीला यायचं.
अरे पण
वर्षापर्यंत शिजत होती, त्या भाकरीवरती सुद्धा त्या राजाचाच आशीर्वाद होता.
इकडे कोण नाही बघणार तुला, कोण नाही वळखणार.
हे विसरून आपण केवळ नाममात्र महाराजांचं स्मरण करत राहतो, त्यांच्या कृतीचा, त्यांच्या कार्याचा मात्र कोल्हापूरला विसर पडत चाललाय की काय अशी
तू बिंदास नाच, तुला जे करायचंय ना ते तू कर. आणि बोलायचं असेल ना तू बिंदास बोल ग.
हलद लाविते ग सवत्या माल्याला.
शंका बऱ्याचदा येते. कोटी तीर्थ अर्थात ज्या वेळेला कोल्हासुराचा संहार झाला त्यावेळेला उरलेल्या सहासष्ट कोटी दैत्यांनी जगदंबेची वाट अडवली आणि सांगितलं, तू आमच्याबरोबर युद्ध कर.
हिरा दिला ग गावच्या देवाला. आली आली व कुंदाबाई अक्काची माऊली, कुंदाली आला दलावा अक्काबाईचे.
ब्रह्मा विष्णू महेशाला अजिंक्य असणाऱ्या कोल्हासुराला तू मारलेला आहेस, त्यामुळे आम्ही तुझ्या हातनं मरणार याच्यात काही आम्हाला वेगळेपण वाटत नाही. पण आम्हाला जर तू असंच इथून परत पाठवलंस तर ते आमच्यासाठी खेदाचं प्रतीक असेल, खेदाचं कारण असेल. कारण युद्धात मरावं आणि मोक्ष मिळवावा अशी प्रत्येक वीराची इच्छा असते आणि ती इच्छा आमची पूर्ण कर.
ए मावशे, ए ताई, ए कमला, अक्काच्या लग्नाला गाणं गा.
त्या दैत्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी जगदंबेने त्यांच्याबरोबर युद्ध केलं आणि ज्या ठिकाणी सहासष्ट कोटी दैत्यांना मुक्ती मिळाली ते कोटी तीर्थ, ज्याच्या केवळ एका स्नानानं कोट्यावधी तीर्थांमध्ये आंघोळ केल्याचं पुण्य मिळतं, त्या कोटी तीर्थाच्या पाण्याचा उपयोग करून श्री शाहू छत्रपती मिल्सची स्थापना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केली. आजही कापड निर्मितीसाठी खरं तर एक दमट वातावरण लागतं. ते दमट वातावरण नियंत्रित ठेवण्यासाठीची यंत्रणा या शाहू मिलमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अर्थात ती आता कार्यान्वित नाही, पण तरीही राज्य वस्त्रोद्योग महामंडळाकडे असलेली ही शाहू मिल शाहू महाराजांच्या कृतिशील कार्याचं आणि कृतिशील सुधारणेचं प्रतीक आहे. जगदंबा कोटी तीर्थाच्या तीरावरती विराजमान झाली आहे आणि तिच्या तीर्थाचं पूजन करण्यासाठी हवालदार, चोपदार, रोशन नाईक
अय अरुण अरुण करू नको इशारा,
यांच्याबरोबर देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव, व्यवस्थापक या सगळ्यांसह हा सोहळा त्र्यंबोलीच्या या दर्शनाला जाण्यापूर्वी कोटी तीर्थावरती
हे भिडू दे आता हा डोल्याला डोला. ए अरुण अरुण करू नको इशारा, भिडू दे आता हा डोल्याला डोला.
तीर्थपूजनासाठी आहे.
हिता बिठिनगी तिता बिठिनगी,
कोटी तीर्थावरती आपल्याला बऱ्याचदा श्री स्वामी समर्थांच्या उपासना केंद्रामध्ये जाण्याचा आपल्या सगळ्यांना प्रसंग येतो, पण फार क्वचित वेळेला
हिता बिठिनगी तिता बिठिनगी, दोतान पेटू दे आग. ही पोलिसा झुक तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय ना.
फार क्वचित वेळेला या कोटेश्वराच्या महादेवाच्या दर्शनामध्ये आपण जात असतो.
अरे ही पोलिसा झुक तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय ना.
जरी कोटी तीर्थाचं स्नान घडलं नाही तरी सुद्धा अशा या परमपावन कोटी तीर्थाचं पूजन करून, पंचोपचार पूजन करून त्याचं तीर्थ भरून घेतलं जातं आणि ते तीर्थ जगदंबेवरती प्रोक्षण करण्यासाठी म्हणून पालखीजवळ नेलं जातं.
हा चोरून जरी यो गॅटमॅट झाला, खबर झाली कोली वाऱ्याला.
रितसर गणेश पूजन, संकल्प आणि त्यानंतर कोटी तीर्थाचं पंचोपचार पूजन आणि त्या पंचोपचार पूजनानंतर ते तीर्थ जगदंबेवर प्रोक्षण करण्यासाठी नेलं.
हा चोरून जरी यो गॅटमॅट झाला, खबर झाली कोली वाऱ्याला. अव लागलाय आता तोला सुटाया,
या तीर्थामध्ये स्नान करणं.
अगं सांभाळ.
लागलाय आता तोला सुटाया, इसाची फुटली लाट. ही पोलिसा झुक तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय नाद. ए ही पोलिसा झुक तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय नाद, म्हावऱ्याचा लागलाय नाद.